Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कळंबोलीतील ट्रॅव्हल्स मालकावर प्राणघातक हल्ला, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गोलू नावाच्या गुंडाची मारहाणी. कळंबोली वसाहतीमध्ये ट्रॅव्हल्स वॉर झालेले पाहायला मिळाले. मुंबई ते म्हसवड या रूटला तू ट्रॅव्हल्स का सुरू केला याचा राग मनात धरून म्हसवड रूट ट्रॅव्हल्स चालवणाऱ्या विजयालक्ष्मी ट्रॅव्हल्सच्या मालकावर जबरी हल्ला केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी कळंबोली पोलीस ठाण्यात सात ते आठ अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अनिकेत किसन सरगर असे हल्ल्यात जखमी झालेल्या ट्रॅव्हल्स मालकाचे नाव आहे. अनिकेत सरगरवर कामोठे येथील ओम साई समर्थ हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. अनिकेत सरगर याच्या स्वतःच्या मालकीच्या पंधरा ट्रॅव्हल्स आहेत. या पंधरापैकी काही ट्रॅव्हल्स या मुंबई ते कराड, कराड ते हैदराबाद आणि मुंबई ते जत या मार्गावर दररोज चालतात. मात्र अनिकेत सरगर यांनी एकोणीस डिसेंबरपासून स्वतःच्या मालकीची असलेली ट्रॅव्हल्स मुंबई ते म्हसवड या मार्गावर सुरू केली आणि या मार्गावर ट्रॅव्हल्स का सुरू केली म्हणून वीस डिसेंबर रोजी सातारा सांगली बस संघटनेचे अध्यक्ष शंकर विरकर यांनी स्वतः अनिकेत सरगर याला फोन करून तू या महामार्गावर तुझ्या ट्रॅव्हल्स का सुरू केल्या, तुला महागात पडेल असे सांग असे म्हणत विरकर यांनी अनिकेत सरगरला मारहाण करण्याची धमकी दिल्याचा आरोप अनिकेतने केला आहे आणि त्यानंतर हे धमकीचं सत्र सुरूच राहिलं. एकवीस डिसेंबर रोजी पुन्हा दिलीप विरकर यांनी अनिकेतला धमकी देत तू गाड्या सोडून दाखव, तुला मारतो अशी धमकी दिली. ही धमकी दिल्यानंतर अनिकेत सरगर यांनी कामोठे पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. मात्र कामोठे पोलिसांनी या प्रकरणी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून घटनेकडे दुर्लक्ष केले. मात्र हे प्रकरण काही केल्या थांबले नाही तर ते मारहाणीपर्यंत पोहोचले. सव्वीस डिसेंबरला अनिकेत सरगर यांनी स्वतःच्या मालकीची विजयालक्ष्मी ट्रॅव्हल्स पुन्हा मुंबई ते म्हसवडला जाण्यासाठी कळंबोली येथील मॅकडॉनल्ड समोरील रस्त्यावर लावून त्याचवेळी काही अज्ञात इसमांनी ट्रॅव्हल्स थांबवलेल्या जागेवर येऊन ट्रॅव्हल्स मालक तसेच मॅनेजर यांना दमदाटी करू लागले. तुम्ही शंकर विरकर शेटच शेटचं ऐकत नाही, तुम्हाला बघून घेऊ असं म्हणत या पाच ते सहा जणांच्या जमावाने ट्रॅव्हल्स मालक आणि मॅनेजर यांना मारहाण केली. यानंतर काही वेळातच कळंबोलीतील स्वयंघोषित गोलूबाई यांच्यासोबत आलेल्या पाच ते सात अज्ञात इसमांच्या टोळीने अनिकेत सरगर यांच्यावरती हल्ला चढवला आणि अनिकेतला जबरी मारहाण केली. मारहाण करणाऱ्या गोलू नावाच्या इसमाच्या हातामध्ये हत्यारे असल्याकारणामुळे सरगर यांनी घटनास्थळावरून पळ काढत स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेना शाखेशेजारी असलेल्या तीन मजली इमारतीमध्ये घुसून आपले प्राण वाचवले आणि या मारहाणीची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून सरगर याला सोबत घेतले आणि उप उपचारासाठी दाखल केले. या मारहाणीच्या घटनेनंतर सरगर यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.